नमस्कार मंडळी, राम राम. कसे काय, कसे आहेत तुम्ही सर्व? स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं 4D ऑटोमेटच्या आजच्या आपल्या एक नवीन ओनरशिप रिव्ह्यूमध्ये. आणि मित्रांनो, ओनरशिपसाठी आपण आणली तुमच्यासाठी मेड इन इंडिया कार, जी की सगळ्यात जास्त लक्झरियस कार तुम्ही म्हणू शकतात, ती म्हणजे तुमची Tata Safari. Tata Safari टाटाकडनं येणारी सगळ्यात प्रीमियम आणि लक्झरियस कार आहे मित्रांनो, जी की तुमची प्रॉपर SUV सेगमेंटमध्ये येते. आणि याच्यात खूप सारे फीचर्स टाटाने दिले आहेत. त्याच्यानंतर खूप सारे त्याच्यात स्पेसिफिकेशन तुम्हाला याच्यात भेटणार आहे मित्रांनो. तर आपण बघूया ओनरकडनं माहिती घेऊन की तुम्हाला ज्या काही गोष्टी कंपनीने सांगितल्या आहेत ते तुम्हाला भेटतात का नाही, आणि ह्या गाडीबद्दल आपण पूर्ण ओनरशिप रिव्ह्यू द्यायचा प्रयत्न करू मित्रांनो. तर त्यासाठी आज आपल्यासोबत आहेत गाडीचे ओनर विश्वजित पाटील. विश्वजित, स्वागत आहे तुझं 4D ऑटोमेटमध्ये.
नमस्कार.
तर विश्वजित, सगळ्यात पहिला प्रश्न, ही गाडी तुम्ही कधी घेतली होती?
ही मी 11 मार्च 2023ला घेतली होती.
म्हणजे बरोबर एक वर्षापूर्वी आपण घेतलेली, बरोबर.
एक वर्ष झालं. हम्म.
किती किलोमीटर रन झाली मागच्या एक वर्षात?
ही 12,000.
अरे वा, एक वर्षात 12,000 म्हणजे चांगला काउंट आपण म्हणू शकतो.
हम्म.
तर 12,000 किलोमीटर tata safari तुम्ही चूज केली, म्हणजे अराउंड आपण म्हणू शकतो 25 ते 30 लाख हिचा प्राइस ब्रॅकेट आहे, बरोबर.
हम्म.
तर ह्या ब्रॅकेटमध्ये टाटा सफारीज का चूज केली? नाही सो ज्या दुसऱ्या गाड्या असतील त्यांच्याबद्दल चेक करताना, कॉम्पिटिशन चेक करताना फंक्शन्समध्ये किंवा काय गोष्टी टाटा सफारीच्या जास्त आवडल्या तुम्हाला?
कन्सिडर करताना आम्ही सेवन सीटर्स बघत होतो. तर तेव्हा आम्ही तीन चार गाड्या बघितल्या होत्या प्रामुख्याने safari, XUV 700, Innova आणि अल्कझार वगैरे बघितल्या होत्या.
बरोबर.
तर त्यामध्ये अल्कझारचं ते आम्हाला थोडं एवढं तिचं क्वालिटी आवडली नाही, जे तिचे इंटेरियरची क्वालिटी ते आणि इंजिन पण तिचं छोटं होतं, 1.5चं होतं.
बरोबर
तर नंतर मग आम्ही इनोवा बघितली, पण ओव्हरऑल तिचा पण जो इंटेरियर आहे तो आम्हाला असं फ्युचरिस्टिक वाटलं नाही, म्हणजे जो मॉडर्न असतो आता आपला त्या पद्धतीचा.
बरोबर.
तर त्यामुळे मग आम्ही XUV आणि XUV 700 आणि त्याच्यामध्ये फीचर पण कमी होते त्या मानाने इनोवामध्ये.
इनोवामध्ये. ओके.
तर XUV 700 आणि सफारीमध्ये आम्ही कन्फ्यूज होतो. पण तरी म्हणजे त्याच्यामध्ये तीन चार गोष्टी आम्ही बघितल्या, 360 डिग्री कॅमेराची क्वालिटी, नंतर ज्या जे कम्फर्ट फीचर येतात, जसं की व्हेंटिलेटेड सीट्स म्हणा, अजून पॉवर ॲडजस्टेबल सीट्स जे जे आहेत, तर याच्यामध्ये जे ह्या साईडचं सीट आहे ते त्याला दोन बटणं आहेत, तिकडून पण ॲडजस्ट होता.
बरोबर.
तर ओव्हरऑल ह्या आणि थर्ड रोची जी स्पेस होती त्या सगळ्याच गाड्यांमध्ये आम्हाला सफारीची कम्फर्टेबल वाटली. म्हणजे एक 5'8" हाईटचा माणूससुद्धा दोन जणं त्याच्यामध्ये बसून आरामात प्रवास करू शकतात 300-400 किलोमीटरचा.
ओके.
तर त्या सगळ्या गोष्टी कन्सिडर करून आम्ही सफारी घेतली होती. आणि दुसरं म्हणजे XUV 700चं वेटिंग पिरियड पण तेव्हा मागच्या वर्षी खूप दाखवत होते, 7-8 महिने दाखवत होते. तर त्यामुळे मग आम्ही सफारीसोबत गेलो होतो.
ओके, म्हणजे जे की गोष्टी होत्या व तुमचे जे रिक्वायरमेंट्स होते, थर्ड सिटिंगची रो वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्हाला जास्त आवडल्या म्हणून तुम्ही सफारीकडे गेले.
हम्म. हो.
मागच्या एवढ्या एका वर्षात जेवढी तुम्ही गाडी रन केली असेल त्याच्याबद्दल सिटिंग एक्सपिरियन्स म्हणजे सिटिंगचं तुम्हाला कसं वाटलं, फीचर्स वगैरे कसे वाटले, गाडीचे फीचर्स कसे वाटले, त्याच्याबद्दल माहिती.
सीटिंग तर कम्फर्टेबल आहेत. फर्स्ट रोमध्ये ड्रायव्हर सीट आणि त्याच्यासोबत को पॅसेंजरची सीट्स ते खूपच कम्फर्टेबल आहेत. त्याच्यामध्ये व्हेंटिलेटेड सीटचं ऑप्शन एक आपल्याकडच्या गरम वातावरणासाठी खूपच चांगलं आहे.
बरोबर.
नंतर सेकंड रोमध्ये पण खूप स्पेस आहे. नी रूम वगैरे खूप खूप मिळते. तीन जणं बसू शकतात आणि जर गरज असेल तर चार जणंसुद्धा त्याच्यामध्ये बसू शकतात.
बसू शकतात.
तीन जणं आरामात कम्फर्टेबली बसतील आणि थर्ड रोमध्ये दोन जणं, दोन अडल्ट आरामात बसू शकतात.
ओके.
लगेज नसेल तर बसू शकतात, कारण की थर्ड रो आपण वर केली तर मागे बूट स्पेस खूप कमी उरते. त्याच्यामध्ये आपण फक्त सॅक वगैरे ठेवू शकतो.
बरोबर. ओके.
तर जर हे नसेल, लगेज नसेल तर सात जणं आरामात बसतात आणि आपण थर्ड रोमधलं एक सीट फोल्ड करून त्याच्यामध्ये लगेज ठेवू शकतो.
लगेच सुद्धा ठेवू शकतो. सीटिंगबद्दल तू सांगितलं. आता गाडीची जी कॅपॅसिटी म्हणजे जे की मेन फोकस येतो तुमच्या गाडीची ड्रायव्हिंगवर, तर त्याच्याबद्दल काय सांगशील? कशी वाटली गाडी? एवढी 12,000 किलोमीटर तुम्ही चालवली असेल, त्याच्यात तुम्हाला गाडीचा एक्सपिरियन्स कसा आला? पॉवर, इंजिन वगैरेची पॉवर, त्याबद्दल काहीतरी माहिती.
इंजिनबद्दल तर सांगायचं म्हटलं, इंजिन खूपच चांगलं आहे. त्याच्यामध्ये पॉवरची काहीच कमी नाही आहे. आमचं ॲटोमॅटिक व्हर्जन आहे, तरीही म्हणजे त्याच्यामध्ये कधी लॅग नाही आला की पॉवर कमी फील झाली. पूर्ण गाडी फुल लोडेड असेल, सात जणां असतील बसलेले, तरी पण तिने म्हणजे असं काहीच नाही वाटलं की ही कळतच नाही. म्हणजे स्पीड असा पकडते की म्हणजे आतले जे बसलेले असतात त्यांना वाटतच नाही की म्हणजे 80चा 100चा स्पीड आहे.
ओके.
तर खूपच चांगलं आहे त्याचा ओव्हरऑल जी पॉवर आहे. तिच्यामध्ये ड्रायव्हिंगला तर म्हणजे एकदम कम्फर्टेबल आहे. तिचं जे स्टेअरिंग आहे ते मला तर खूप म्हणजे ते स्टेबल वाटलं. हेवी आहे ते. तर जेव्हा आपण हायवेला गाडी रन करतो 150च्या स्पीडला, 140, 150, तर ते एकदम स्टेबल राहतं. हां, वॉबल नाही करत.
स्टेडी राहतं. बरोबर.
तर त्याच्याने कॉन्फिडन्स तर गेन होतो मस्त चांगल्यापैकी. आणि ओव्हरऑल तिची जी स्टॅबिलिटी आहे, त्याच्यामध्ये बॉडी रोल नाही आहे. तुम्ही हाय स्पीडला जर टर्न घेत असणार तर बॉडी रोल खूपच कमी आहे. तर ओव्हरऑल मला एक चांगलं तिच्यामधून तिची म्हणजे एक्सपिरियन्स आला तिच्या ड्रायव्हिंगचा.
याचे जे मोड्स वगैरे दिले ते कसे वाटले तुला एक्सपिरियन्स करताना, जे की दोघं तिघं मोड्स दिले गाडीमध्ये, त्याच्याबद्दल?
त्याच्यामध्ये एक रफ रोड मोड आहे, एक वेट रोड मोड आहे आणि एक सिटी ड्राईव्ह मोड आहे.
बरोबर.
बाकी मग स्पीडसाठी तो स्पोर्ट्स मोड पण आहे. पण मी सगळे मोड ड्राईव्ह करून बघितले. मोस्टली मी रफ रोडच यूज करतो, कारण की आपल्याकडचे रोड एवढे हे नाही आहेत.
बरोबर.
खूप काही फरक तर नाही जाणवला, पण रफ रोड जेव्हा वापरतो तेव्हा सस्पेन्शनमध्ये थोडा फरक जाणवतो की स्टीफ होतं, त्याच्यामुळे आपल्याला दणके वगैरे कमी जाणवतात.
हां. ओके.
तर खूप खूप काही फरक नाही पडत. स्पोर्ट्स मोडमध्ये पडतो खूप, त्याच्यामध्ये मायलेज पण डाऊन होतं आणि पण एक्सेलेरेशन खूप वाढतं, पॉवरचा वाढतो, इंजिन नॉईस पण वाढते त्याच्यामध्ये, कारण की RPM ते जास्त RPMला ते गिअर शिफ्ट करतात.
पॉवरचा फरक पडतो तो. बरोबर, बरोबर.
तर त्याच्यामुळे ओव्हरऑल मोड्सने खूप जास्त काही फरक नाही पडला, पण आहेत त्याच्यामध्ये मोड्स आहेत, त्याचे वापरू शकतो आपण.
ओके. तर आता एवढे किलोमीटर तुम्ही गाडी चालवली, 12,000 किलोमीटर एक वर्ष गाडी चालवली आहे. गाडीमध्ये काही प्रोज काही कॉन्स तुम्हाला दिसले असतील, त्याच्याबद्दल माहिती?
प्रोज म्हणायला गेलं तर पहिलं म्हणजे त्याच्यामध्ये गाडीचं जे 360 डिग्री कॅमेराची जे सिस्टम आहे ते खूपच चांगल्या क्वालिटीची आहे. रात्रीसुद्धा त्याची व्हिजिबिलिटी खूप आहे आणि क्लॅरिटी म्हणजे तिच्या वरच्या सेगमेंटच्या गाड्या आहेत त्यांना तडेस तोड देईल अशी त्याची क्वालिटी आहे.
बरोबर.
दुसरं प्रोज म्हणायला गेलं तर गाडीमध्ये जी स्पेस आहे तिघं रोजमध्ये ती खूप दिलेली आहे, म्हणजे खूपच कम्फर्टेबल आहे आणि कधीच अशी कंप्लेंट नाही आली की पाठ दुखते किंवा काय दुखते. ओव्हरऑल त्याची कुशनची क्वालिटी
सेवन सिटिंग ऑप्शनमध्ये हा एक महत्त्वाची गोष्ट राहून जाते की थर्ड रो मध्ये स्पेस भेटत नाही बुवा.
भेटते. हां, बरोबर,
बाकी आपण गाड्यांना बघितलंय तर त्याच्या कम्पॅरिझनमध्ये सफारीमध्ये तुम्हाला चांगली स्पेस भेटणार आहे अडल्टला बसायला सुद्धा.
चांगली स्पेस मिळते. हो, थाय सपोर्ट कमीच असतो थर्ड रोमध्ये, पण ओव्हरऑल त्याच्यामध्ये एक कम्फर्टेबल एक 5 फूट 10 इंचवाला माणूस आरामात दोन जणं बसू शकतात.
बरोबर. हो. त्याची सिटिंग अरेंजमेंट पण मला वाटतं थोडी हाय टेबल ठेवली.
हां, ते सिटिंग अरेंजमेंट त्याला ते थिएटर टाईप म्हणतात.
हां.
तिघं तिघं रोज आहेत त्या वरवर होत जातात, म्हणजे थर्ड रोमध्ये जो बसतो त्याला पूर्ण विंडशील्ड पुढचं दिसतं पूर्ण त्याच्यामुळे.
ओके. पूर्ण सिनेरिओ दिसतो.
हां, त्याच्यामुळे क्लॉस्ट्रोफोबिक नाही वाटत, मोकळं वाटतं ते तिघं रोजमध्ये.
ओके.
त्याच्यामध्ये अजून प्रोज म्हणायला गेलं तर आपल्याला त्याच्यामध्ये ओव्हरऑल जे बिल्ड क्वालिटी आहे ते आपल्या गाडीची म्हणजे खूपच भारी आहे. कधीच हां, सेफ्टीचे जे फीचर्स दिले ओव्हरऑल त्यांनी, ॲडॅस म्हणा, ते एकदम व्यवस्थित काम करतात नेहमी.
5 स्टार रेटिंग आहे सगळ्या ठिकाणी टाटाची गाडी.
तर गाडीला इथे ब्लाइंड स्पॉट इंडिकेटर पण आहेत साईड मिररवर, तर ते पण बऱ्याचदा आपल्याला मदत करतात. जेव्हा एखादी टू व्हीलर आपल्याला ब्लाइंड स्पॉटमधून ओव्हरटेक करत असेल तर ते आपल्याला तिथे अलर्ट करतं. तर आणि मागेसुद्धा तिला रेडार आहेत, तर त्यामुळे एखादी गाडी जर मागून जास्त जवळ येत असेल तर ती इंडिकेटर फ्लॅश करते. तर ओव्हरऑल हे जे फीचर्स आहे सेफ्टीचे तर हे खूप बऱ्याचदा म्हणजे आपल्याला मदतीला येतात.
ओके. बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये जे लेन कीप असिस्ट नाही आहे, पण लेन कीप आपल्याला लेन कीप करायला तिथे म्हणजे आपण लेनमधून जर बाहेर जात असेल तिथे नेहमी अलर्ट देते. तर आणि बऱ्याचदा म्हणजे एकदा मी हायवेला जात होतो, रात्रीची वेळ होती, अचानक थोडंसं म्हणजे डुलकी आली आणि माझी गाडी लेनच्या बाहेर जात होती, त्यांनी लगेच अलर्ट दिला होता मला.
ओके.
तर ते तेव्हा जाणवले की हे सगळे फीचर्स बॅकग्राऊंडला काम करत असतात आणि आपल्याला एक म्हणजे त्याच्यामुळे एक सेफ्टीचे, हां, सेफ्टीचं अशुरन्स मिळून जातं.
अश्युरन्स राहतो आपल्याकडे.
तर अजून एक प्रोज म्हणायचं म्हटलं तर त्याच्यामध्ये जे बटन्सचं जे लेआउट आहे तर खूपच सुटसुटीत आहे. सनरूफला सुद्धा त्यांनी 3 बटन्स दिले आपल्याला, म्हणजे शेड उघडायचं आहे का ग्लास उघडायचा आहे का दोघं उघडायचे आहेत, त्यासाठी सेपरेट बटन्स दिलेले आहेत. तर ओव्हरऑल ते बटन्सची क्वालिटी आणि बटन्सचं लेआउट आहे तो मला खूप आवडला. अजून एक गोष्ट म्हणायची म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला इलेक्ट्रॉनिक पार्किंग ब्रेक आहे आणि ऑटो हिल होल्ड आहे, तर ते एक चांगली गोष्ट आहे.
ओके.
नंतर जे वायपर्स आहेत तर तेही ऑटो रेन सेन्सिंग आहेत, तर पाऊस पाणी पाणी पडलं किंवा पाऊस सुरू झाला ते ॲटोमॅटिक सुरू होऊन जातात आणि स्पीड पण त्या हिशोबानेच ते ॲडजस्ट करतात.
ओके.
नंतर ओव्हरऑल त्याचे जे हे आहेत फॉग लॅम्प्स आहेत, तर जेव्हा आपण टर्न घेतो ते ॲटोमॅटिक टर्नच्या हिशोबाने ते त्या साईडचं फॉग लॅम्प सुरू होऊन जातो आपण जरी सुरू घेत, कारण की जो कर्वेचर असतो तो जर स्टीप असला आपल्याला हेडलॅम्प सरळ जातात, पण जेव्हा फॉग लाईट सुरू होतो ते आपल्याला साईडचं पण दिसतं.
हां. बरोबर.
तर आपण ज्या दिशेने टर्न घेतो त्या दिशेचे सुरू होऊन जातात.
ओके.
तर हे एक चांगले फीचर.
आणि टर्न घेताना आपले मला वाटतं स्क्रीनमध्ये सुद्धा आपलं तो लगेच कॅमेराने बाजूची साईड दिसायला लागून जाते मला वाटतं, बरोबर?
हां, त्या ज्या आपण जर इंडिकेटर दिलेलं असेल, इंडिकेटर देऊन टर्न घेतोय तर त्या साईडने सुरू होऊन जातं आणि जेव्हा आपण स्टेअरिंग सरळ करतो तो व्ह्यू बंद होऊन जातो. ते एक चांगलं फीचर आहे त्याच्यामध्ये.
ओके. आणि आता कॉन्सबद्दल काय सांगतील? एवढे सारे प्रोज तू सांगितले गाडीचे, कॉन्सबद्दल काहीतरी तुला वाटलं असेल की हा एक गोष्ट थोडी कमी झाली किंवा ही हा असायला हवी होती बुवा हे फीचर.
<laughs> प्रत्येक गाडीमध्ये कॉन्स असतात, पण आता हिच्यामध्ये कमी आहेत त्या मानाने बघायला गेलं.
बरोबर.
एक कॉन म्हणायचा म्हटला तर जे क्लच पेडल असतं त्याच्यावर जी जागा आहे ती थोडी कमी आहे. जर एक उंच माणूस असेल 6 फुटाचा तर त्याला हां, तिथे भाग आहे त्याचा क्लच जेव्हा दाबेल तो आणि क्लच सोडून जेव्हा वर येईल पाय तेव्हा तो गुडघा आहे वरच्या साईडला टच होईल.
स्टेअरिंगच्या खालचा जो आपला पोर्शन येतो.
आमची ॲटोमॅटिक आहे, त्यामुळे मला कधी जाणवलं नाही, पण तिथे जाणवतं की कमी जागा आहे. जर एखाद्याने मॅन्युअल घेतली तर त्याला लाँग ड्राईव्हला थोडा त्रास होईल उंच माणसाला, 6 फुटाच्या माणसाला.
ओके.
दुसरा कॉन्स म्हणायचं घेतलं तर हिची जी बूट आहे, ओपन जे करतो ते डोअर, तर ते हायड्रोलिक आहे, पण तरी पण ते खूप जड आहे. तर एखादा म्हणजे महिलाला किंवा एखाद्या लहान मुलाला ते ओपन करताना खूप जड जातं, ते एक आहे.
ओके.
थर्ड कॉन म्हणायचा म्हटलं तर त्याचा जो हेडलाईटचा जो सेटअप आहे तो फुल LED हवा होता. त्याच्यामध्ये एक हॅलोजन बल्ब आहे, LED projector आहे, पण जो बल्ब आहे तो साईडला तो हॅलोजन आहे.
जे टॉप वेरियंट आहे आपल्या गाडीचं, तरी आपल्याला बुवा एक हॅलोजन आणि एक प्रोजेक्टर LED headlamp भेटतोय, बरोबर?
तर हो बरोबर, ते पूर्ण LED setup राहिला असता तर अजून दिसायला चांगलं दिसतं.
बेटर झाला असतं.
हो, व्हिजिबिलिटी तशी चांगलीच आहे, काही फरक नाही पडला, पण ओव्हरऑल जे समोरून बघतो आपल्याला एक येलो बीम दिसतं आणि एक व्हाईट बीम दिसते.
ओके.
जर पूर्ण व्हाईट राहिलं असतं तर अजून चांगलं दिसलं असतं.
राईट राईट. थ्रो अजून जास्त चांगला झाला असता गाडीचा, कारण आपण एक टॉप वेरियंट एवढे आपण पे करतोय, बरोबर?
हो हो, बरोबर बरोबर.
हे सगळे झाले प्रोज आणि कॉन्स. आता जर बोलण्यात आलं की हे टाटा सफारीचं टॉप वेरियंट आहे आणि हे आपण घेतलं होतं मला वाटतं 2023मध्ये, बरोबर?
23ला 2023.
तर तेव्हा तुम्हाला किती प्राईस पे करावी लागली होती, किती किंमत मोजावी लागली होती हिच्यासाठी टॉप वेरियंटसाठी, आणि त्याच्यानंतर हिचा ॲव्हरेज किती निघाला आहे तुला ऑन हायवे राईड आणि ऑन सिटी राईड?
तर हे टॉप व्हेरियंट ऑन रोड मला पडलेलं आहे 30,50,000, इन्शुरन्स वगैरे थोड्याफार काही ॲक्सेसरीज, फुटरेस्ट वगैरे ॲड करून 30.5 लाखाला पडलेलं आहे ते. आणि तिचं मला मिक्स ॲव्हरेज आलेलं आहे 12.5, 12.5चं आलेलं आहे. सिटीमध्ये ती 8चं देते, 8-9. आणि हायवेला जर आपण भरपूर हायवे रन केला तर आरामात ती 15-16पर्यंत जाते.
ओके.
जर आपण त्याच्यामध्ये क्रूज कंट्रोल वगैरे वापरला किंवा कॉन्स्टंट स्पीडला चालवली तर मिक्स ॲव्हरेज तिचं 12.5चा आहे.
राईट राईट. ओके. आणि एवढ्या एका वर्षात जेव्हा तू गाडीला काही प्रॉब्लेम आला आहे तुला, कधी काही गाडीला प्रॉब्लेम आला असेल, तू सर्व्हिस सेंटरला गाडी घेऊन गेला, असं काही तुला जाणवलं आहे का एवढ्या एका वर्षात?
इंजिनच्या बाबतीत काही मेजर प्रॉब्लेम त्यांनी आलेला आहे इंजिनच्या बाबतीत म्हणा किंवा काय. सुरुवातीला जेव्हा गाडी घेतली, जो इन्फोटेनमेंटची तिचं सिस्टम आहे ती थोडीफार हँग व्हायची एक महिना, पण त्यांनी कॉल बॅक केली होती गाडी आणि त्यांनी नवीन सॉफ्टवेअर टाकलं होतं.
हां हां. ओके.
त्याच्यानंतर मला एक 10 महिन्यांपासून कधीच काही प्रॉब्लेम नाही आला, कधीच नाही तिने लॅग झालं किंवा काय झालं, एकदम स्मूथ चालते सिस्टम.
दुसरा प्रॉब्लेम म्हणजे वायपर माझे दोनदा खराब झाले ते.
ओके.
कदाचित उन्हामुळे पण झाले असतील, आपल्या इथे बऱ्यापैकी ऊन असतं. पण वायपर जे ते आवाज करायला लागले होते दोनदा. आत्ताच परत थर्ड सर्व्हिसिंगला मी दुसऱ्यांदा चेंज करून घेतलं ते, पण त्याचे काही चार्जेस नाही लागले, ते वॉरंटीमध्ये होते.
ओके. ओके, तर याच्यासोबत तो सर्व्हिस एक्सपिरियन्स कसा आला? तो जे आपलं dhule चं सर्व्हिस सेंटर आहे तिथूनच तो सर्व्हिसिंग केली असेल, सर्व्हिस एक्सपिरियन्स कसा आला आहे तुझा, त्याच्याबद्दल काय सांगशील?
ओव्हरऑल सर्व्हिस एक्सपिरियन्स तर नॉर्मल होता मला, म्हणजे काही अशी कंप्लेंट नाही आहे ना एकदमच खूप भारी होती की एकदमच त्यांनी म्हणजे आपल्याला कस्टमरला एकदमच खूप हे ट्रीट, आपल्याला म्हणजे थोडं बघावं लागतं की हे करा ते करा किंवा हां तर आहे.
हे राईट.
पण ओव्हरऑल म्हणजे काही मला काही वाईट एक्सपिरियन्स नाही आला की त्यांनी हे केलं नाही, व्यवस्थित नाही केलं. ओव्हरऑल मला काही प्रॉब्लेम नाही आला. ते म्हणजे बरोबर त्यांनी रिमाइंडर पाठवले की फर्स्ट सर्व्हिसिंग आहे, सेकंड सर्व्हिसिंग आहे. तर ओव्हरऑल चांगलाच एक्सपिरियन्स होता. खूप काही म्हणजे मला त्याच्यामध्ये निगेटिव्ह तर नाही वाटलं.
आणि काही कॉस्टिंग पे करावे लागले मागचे 3 सर्व्हिसिंग मला वाटतं जे की फ्री सर्व्हिसिंग राहतात, या टायमामध्ये काही कॉस्टिंग पे करावी लागली तुला?
बरोबर. फर्स्ट आणि सेकंडला तर काहीच नाही, फक्त सेकंड सर्व्हिसिंगला डेफ टाकलं होतं, DF आपण युरिया टाकतो रेग्युलर, त्याचं कॉस्टिंग झालं.
बरोबर.
आणि थर्ड सर्व्हिसिंगला मी तर नाही केलं, कारण की माझे किलोमीटर्स कमी होते. 15,000 किलोमीटरला आपण ऑइल चेंज करतो, तर ऑइल चेंजचे कॉस्ट लागू शकते जर एखाद्याने 15,000 किलोमीटरपेक्षा जास्त चालवले असेल एका वर्षात. आणि व्हील अलाइनमेंटचे करायला पाहिजे तर त्याची कॉस्टिंग ॲड होईल. तर ओव्हरऑल 3 सर्व्हिसिंगमध्ये फ्री होतं, पण ह्या 3 गोष्टी ॲड होऊ शकतात.
ओके, तर काही मेजर कॉस्टिंग वगैरे तुला लागली नाही मागच्या एका वर्षात आणि गाडीने काही काम वगैरे काढलं नाही असं आपण म्हणू शकतो, बरोबर?
नाही. हो.
एकच जे आता 2 प्रश्न शेवटचे राहिले, जे की आता नवीन सफारी आली आहे, इन केस तुला चान्स भेटला असता तर तू नवीन सफारीकडे गेला असता, हो किंवा नाही? आणि गाडी चालवताना फील कसा येतो, की रिगिड फील तर येत असेल भाई की SUV चालवतोय, बरोबर?
हो.
तर नवीन सफारीबद्दल काय सांगशील?
नक्कीच जर मला <laughs> विदाऊट एनी कॉस्टिंग समजा 1 लाख रुपये जरी दिले द्यावे लागले मला, तर मी नवीन सफारीमध्ये एक्सचेंज करून घेईल. कारण की 2-3 गोष्टी आहेत त्या चांगल्या त्यांनी ॲड केल्या आहे. एक महत्त्वाचं म्हणजे जी ॲटोमॅटिक बूट ओपनिंग आहे, त्याच्यामध्ये सेन्सर दिलं आहे, आपण कीनेसुद्धा त्याची डिक्की ओपन करू शकतो, तर ते एक चांगले फीचर ॲड केलं आहे. दुसरं म्हणजे इंटेरियरचा जो अपग्रेड आहे तो एकदम नेक्स्ट लेवल आहे.
ओके.
म्हणजे मी चालवून बघितली तर आपण एखाद्या 50-60 लाखाच्या गाडीमध्ये बसलो आहे असा फील होतो.
हां हां. हो.
फक्त एक ड्रॉबॅक असा आहे की त्याच्यामध्ये जे बटन्स दिले आहेत ते आता त्यांनी टच सेन्सिटिव्ह दिले आहेत, तर त्याची रिलायबिलिटी नेहमीच कमी असते, कारण की तुमच्या हात समजा ओले आहेत, घाम आलेला आहे हातांना.
बरोबर. आणि ड्राईव्ह करत असताना तिकडं एवढं सगळं कंट्रोल करणं.
हां, ते आणि बटन्सचं लेआउट खूप जवळजवळ करून दिलेलं आहेत, तर इकडे तिकडे टच होऊ शकतं. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये जो पूर्ण जो येतो फिनिश जी आहे ती त्यांनी ग्लास फिनिश दिलेली आहे, तर स्क्रॅचेसचा पण त्याच्यामध्ये इश्यू होऊ शकतो.
ओके.
तर ते आता ह्या गाडीमध्ये कमी आहे. स्टेअरिंगला सुद्धा याच्यामध्ये हे रगडी स्टेअरिंग आहे ह्या गाडीचं जे आहे, तर त्याला काही स्क्रॅचेस वगैरे नाही, ते जे नाजूक वाटतं थोडं.
बरोबर. बरोबर बरोबर बरोबर.
तर ओव्हरऑल हे 2-3 इश्यू सोडले तर नवीन सफारी चांगलीच आहे.
जर एखाद्याने म्हटलं की मला 30 लाख खर्च करायचे आणि टाटा सफारीकडे जायचं आहे, तो सजेशन काय राहील, हो किंवा नाही? आणि हो असेल तर का?
नक्कीच, म्हणजे जर त्याला एक चांगली आता जी नवीन आलेली त्याच्यामध्ये व्हील साईज पण खूप मोठी आहे आणि कलर ऑप्शन पण खूप चांगले आहेत. जर त्याला एक इम्प्रेसिव्ह गाडी आणि व्हाईट इंटेरियरमध्ये एक प्रीमियम लुक हवा असेल, इंटेरियरचा एक royal feel, road presence तिचा म्हणजे नवीन सफारीचा तर खूपच आहे.
road presence एक असेल.
कोणाला म्हणजे वाटेल की एकदमच ती फ्युचरिस्टिक गाडी वाटते. ओव्हरऑल तिचा EV सारखा लुक आहे, पण ती IC engine आहे. तर मला वाटतं की जर 30 लाखामध्ये तुम्हाला सफारी मिळत असेल तर कधी घ्यायला म्हणजे काही हरकतच नाही आहे. ती व्हॅल्यू फॉर मनी असेलच आणि मला नाही वाटत कोणी रिग्रेट करेल.
बरोबर. ओके. आणि जर फायनल बोललो, आउट ऑफ 5 जर तुला रेटिंग द्यायची असेल टाटा सफारीला, तुझ्या गाडीला, तू काय रेटिंग देशील?
आउट ऑफ 5 तर मी हिला 4.5 देणार आहे, कारण की मला म्हणजे कधीच काही प्रॉब्लेम नाही आला रिलायबिलिटीसाठी. इंजिन पण खूप चांगलं आहे, ओव्हरऑल बिल्ड क्वालिटी चांगली आहे, सर्व्हिस पण चांगलीच दिलेली आहे आणि तिचा ओव्हरऑल जो म्हणजे फील येतो आपल्याला तिला एक चालवताना किंवा त्याच्यामध्ये बसल्यावर, तर तो एक वेगळाच आहे. एक आपण मोठ्या गाडीमध्ये बसलेलो आहे, चांगल्या असं म्हणजे दणकट गाडीमध्ये बसलो, कुठेही चालून जाईल असा एक फील येतो.
बरोबर.
तर ते एक महत्त्वाची गोष्ट वाटते मला. तर त्याच्यामुळे एक 4.5 रेटिंग मी दिली या गाडीला.
ओके. तर मित्रांनो, ही सगळी होती information, ही सगळी होती माहिती तुमच्यासाठी टाटा सफारीची. याच्याबद्दल अजून काही तुम्हाला प्रश्न असतील, टाटा सफारीबद्दल तुम्हाला काही विचारायचं असेल, तुम्ही नक्की विचारू शकता कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा, किंवा आम्हाला रीच आउट करा आमच्या Instagram चॅनलवर आणि तिथून आम्ही विश्वजितकडे रीच आउट करून तुम्हाला त्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, व्हिडिओ आत्तापर्यंत पाहिला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला Subscribe करून द्या, बेल नोटिफिकेशनसुद्धा प्रेस करून द्या आणि मित्रांनो आम्हाला असं सपोर्ट करत राहा, कारण की मराठी भाषेत वेगवेगळ्या गाड्यांची माहिती आणून देण्याचं काम आमचं राहील आणि तुम्ही फक्त सपोर्ट करा. तर आता भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या तुमच्या तुमच्या परिवाराची. धन्यवाद. जय महाराष्ट्र.